भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव उत्साहात साजरा. साळी समाजाच्या भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सवानिमित्त गुणवंतांचा सत्कार. नाशिक रोडमधील स्वकुळ साळी समाज बांधवाच्या वतीने भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सव साजरा करण्यात आला. भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सवाची सुरुवात प्रमुख पाहुणे अतुल मते, सी पी साळी, अभियंता अधीक्षक सुनील पांढरपट्टे, जिल्हाध्यक्ष गणेश तांबे, अध्यक्ष सुनील ढगे यांच्या हस्ते भगवान जिव्हेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी भगवान जिव्हेश्वर जन्म जन्मोत्सवानिमित्त समाजातील पहिली ते दहावी, बारावी पिका पदवी व पदव्युत्तर पदवी मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध बक्षिसे व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात येऊन विविध कार्यक्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा सेवानिवृत्तीचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्प व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आला. त्याप्रसंगी भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सवासाठी पंचक्रोशीतील नाशिक युवक उत्कर्ष संस्था, महालक्ष्मी महिला मंडळ यांच्या सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. A M P news Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.